Gold, gold.
हा. एकच वाक्य सांगतो. Hiroji Indalkar is a one person who was engineer of the Chhatrapati Shivaji Maharaj. आणि शिवाजी महाराजांनी ज्यावेळी त्यांना ती जबाबदारी दिली, त्यावेळी एक शब्द विचारला की मी तुम्हाला जे काही बांधकाम बांधायला दिलेलं आहे त्याच्याबद्दल तुमची गॅरंटी काय? आता हल्ली गॅरंटी हा शब्द लय पॉप्युलर झालेला आहे. मेरी गॅरंटी, इसकी गॅरंटी, उसकी गॅरंटी, तेरी गॅरंटी क्या? तर त्यावेळी हिरोजी इंदलकरांनी सांगितलं की मी लिहून देतो की जोपर्यंत चंद्र सूर्य राहील तोपर्यंत हे रायगडावरचं काम असंच राहील, अजिंक्य राहील, अभेद्य राहील आणि ते तुटणार फुटणार काहीच नाही आहे. हे त्यांनी तिथं लिहून दिले. रायगडावरती जिथं जगदीश्वर मंदिर आहे तिथून आपण बाहेर येतो, शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बरोबर समोर तिथे एक ते शिलालेख लावलेला आहे आणि त्याच्यावरती तो शब्द लिहिला की शिवाजी महाराजांच्या इंजिनियरची गॅरंटी किंवा शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची गॅरंटी त्याच्यावर यावत चंद्र दिवा करो हा शब्द तिथला आहे. ओके, त्यामुळे हिरोजी इंदलकर म्हणजे कोण की ज्यांनी असं बांधकाम केलं की जे चंद्र सूर्य असेपर्यंत टिकेल आणि म्हणून आपल्याला 400 वर्षानंतर सुद्धा रायगडावरचं बरंचसं बांधकाम पाहायला मिळते. जे काय पडलंय ती आपली चूक आहे. नाही नाही, ती आपली चूक आहे की आपण ते प्रिझर्व करू शकलेलो नाही आहे. जसं तुम्ही जर राजस्थानमध्ये गेले तर त्यांच्या किल्ल्यांचं प्रिझर्वेशन आहे. लोक एक तर्क सांगतात की ते मोगलांवर सरेंडर केलं, त्यांनी लढले नाही म्हणून, असं नाही आहे. ओके, त्यावेळी ते सरेंडर त्यांनी केलं असेल, पण आता सुद्धा मेंटेन करायला पैसे लागतात ना. तर त्यांनी त्याचं प्रोफेशनलिझम केलेलं आहे, कमर्शियलायझेशन केलेलं आहे. म्हणजे तिथे तुम्हाला जर राहायचं असेल तर 8,000 10,000 रुपये नाईटचं एका भाडं आहे. तुम्ही तिथं लग्न ठेवू शकता, वाढदिवस करू शकता, तुमच्या घरातलं बाकीच्या पार्ट्या करू शकता. कारण तो खर्च आहे ना, शेवटी खर्च लागतो ना. तर आपल्या किल्ल्यांवरती कशाही प्रकारचा एक तर सरकारही खर्च करत नाही किंवा त्याच्यावर जर काही 100-200 रुपये एंट्री फी ठेवली तर लगेच शिवभक्त म्हणजे लगेच अरे किल्ला आमच्या बापाचा आहे, तुम्ही कोण टॅक्स लावताय वगैरे. मग असे सगळे आपल्याकडे इमोशनल जास्त व्यवहार होतो, त्याच्यामुळे ते किल्ले पडत चाललेत. पण हिरोजी इंदलकरने जे बांधलं त्याच्यावरती गॅरंटी आहे की चंद्रसूर्य असेपर्यंत. मग तिथले राजमहाल असेल किंवा आपण त्याला राजवाडा म्हणू, तिथे वापी कूप तट असं सगळं बरेच लिहिले बरं का. म्हणजे तिथल्या बागा, तिथल्या विहिरी, तिथले तलाव, तिथले बाकी जे काय असेल, म्हणजे रायगडावरती 300 इमारती होत्या बरं का.
300.
आणि त्यांची ही गॅरंटी त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे अशी आज कोणताही इंजिनियर गॅरंटी देऊ शकत नाही. ती गॅरंटी देणारा एकमेव इंजिनियर म्हणजे हिरोजी इंदलकर. आणि ॲक्च्युली हिरो हा शब्द त्याच्यात हिरो हे नाव येतं. आणि शिवाजी महाराजांचे एक म्हणजे मोठं वैशिष्ट्य आहे की ते त्यांच्या शिपायाला सुद्धा he used to call with respect. म्हणजे कोणतंही नाव घ्या, तानाजी, बाजी, येसाजी, सूर्याजी, एनी नेम, ते इतिहासामध्ये तुम्हाला विथ जी दिसतं, विथ रिस्पेक्ट. म्हणून आपण उद्योजकामध्ये आपण कस्टमरच्या बाबतीत हे म्हणलं पाहिजे. बरेचदा मी ज्यावेळी एखाद्याला फोनवर बोलतो ना की <clears throat> तुमचं नाव असेल तर मी नावासकट जी म्हणले त्यांना वाटतं मी हिंदी भाषिक वगैरे काय. मग मी पुढचं सांगतो की नाही, आपण पुढचं आता मराठीत बोलणार आहोत. <laughs> कारण जी शब्द म्हटलं की त्यांना ते म्हणजे आपण जे म्हणलं ना रमेशजी नमस्कार, मग त्यांना वाटतं की अरे हे हिंदी भाषिक वगैरे आहेत काय.
म्हणून तुमचं प्रोफेशन बरोबर आहे.
हा, तर आपण
सगळ्या इमारतीचे आणि गाडीचे इन्शुरन्स हे करतात.
हो.
तर असं आपलं काम ही आपली गॅरंटी असते आणि म्हणून कस्टमर is our God मगाशी म्हटलं, त्याशी विथ रिस्पेक्टच बोललं पाहिजे. त्यांनी जरी म्हटलं ना, साहेब, तुमच्या प्रॉडक्टमध्ये हे प्रॉब्लेम, तर ती तुम्ही असं म्हणायचं नाही की ए, तू कोण सांगणार मला, मला माहिती आहे, मी उत्तम बनवलं. नाही नाही, ठीक आहे साहेब, तुमच्या सूचना स्वागत आहे. आणि बऱ्याचशा मोठ्या कंपन्यांमध्ये तर पहिला बोर्ड तोच असतो की we accept your all suggestions and we want to develop on your suggestions. आणि सल्ला द्यायला तर भारतीय लोकांना आवडतं. त्याच्यामुळे तुम्ही दुकानासमोर जर पाटी लावली तर तुम्हाला एवढ्या व्हरायटी काढता येतील बिझनेसमधल्या. बरोबर की म्हणजे मला माझ्या आयुष्यात मी अशीच पुस्तकं काढल्यात बरं का. कोणतरी मला विचारलं.